नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस सुरुवातीलाच महाराष्ट्रातील सर्वच शेतकरी राजांना नवीन इंग्रजी वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज एक जानेवारी आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र सरकारने घेतले शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय. पाहूया महत्त्वाच्या पंधरा घडामोडी. वाल्मिक कराडचा न्यारा थाट, पंधरा गुन्हे तरी शस्त्र परवाना. पोलिसांच्या पत्रावरी अधिकाऱ्यांनी केली कारवाई, विषय गाजले, आता नोटीस उत्तर. ई पीक पाहणी करा अन्यथा नुकसान भरपाईला विसरा. ई पीक शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपर्यंत मुदत. केळी दरात घसरण सुरूच, उत्तरेकडील मागणी घटली. उत्तरेला थंडी आल्यामुळे केळीचा दर कोसळला. महाराष्ट्रातून डाळिंबाची बावीस हजार टन निर्यात, देशात पहिल्या स्थानावर महाराष्ट्र. राज्यातून अठ्याहत्तर टक्के झाली डाळिंबाची निर्यात. सोयाबीन विक्रीसाठी मुदत वाढवावी, शेतकऱ्यांची एकमुखी महाराष्ट्र सरकारकडे मागणी. घोंगडे भिजतच. नाशिकमध्ये डाळिंबाच्या आवकेत घट, दरात सुधारणा, आवक कमी, शेतकऱ्यांना डाळिंबाला मिळतोय भाव. डीबीटी धोरण दाबून टाकण्यासाठी मोर्चे बांधणी. कृषी विभागात मर्जीतील अधिकारी, तुम्ही मंत्रालय सांभाळा, मी आयुक्तालय बघतो. बटाटा कांद्याची काढणी अंतिम टप्प्यात, दरात घसरणीमुळे आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांना मोठा फटका. शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी कायदा करू, कृषी मंत्री कोकाटे यांचे प्रतिपादन. शेतकरी समस्यांबाबत बैठक. गूळ दरात चारशे रुपयांची वाढ. थंडी आणि संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती गुजरातमधून मागणी, संक्रांतीसाठी होते गुळाची जास्तीत जास्त खरेदी. रब्बीत शेतकऱ्यांची गहू, भात, हरभऱ्याला पसंती. तेलबियांची लागवड पाच पॉईंट सहा टक्क्यांनी पिछाडीवर. देशात पाच लाख नव्वद ब्याऐंशी हजार हेक्टर पेरणी. सिंचन विहिरी महागाई होरपळल्या, कोरोनात अडकल्या. सहा जिल्ह्यांसाठी तेरा हजारांचे उद्दिष्ट, फक्त अडीच लाखांचे अनुदान. शेतकऱ्यांना विहिरीचं अनुदान मिळणार वाढून चार लाख रुपये.
कलिंगड आवक खानदेशात अल्प, शिवार खरेदीत मिळत आहे पंधरा ते वीस रुपये प्रति किलो दर, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. खाजगी साखर उद्योगावर संकट, खाजगी कारखान्यांच्या इथेनॉलला खरेदीत तिसरा प्राधान्यक्रम, त्यामुळे शेतकरी राजा चिंतेत. कलिंगड आवक खानदेशात अल्प, निवडणूक नियम बदलाविरोधात काँग्रेसची न्यायालयात धाव, लवकरच सर्वोच्च न्यायालय देणार मोठा निर्णय. मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. आपणास जर आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्व कुटुंबियांना नवीन इंग्रजी वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.